तर मंडळीनो गुड मॉर्निंग. तर दसरो कल झालो आणि आम्ही आज चाललो पार्टेक. व्हाळातच पार्टी करूच्या भाई लोक. तर स्वप्नातला घर बघा कसं असतं, स्वप्नातला घर नाही काय. तर आता मी इलो, लाईन लागली आहे कोंबड्याला, कोंबड्याक लाईन लागलेली असा. आणि चला तर बघूया पुढे कसा काय तर.
आपट
तर मंडळीनो आम्ही चाललो पार्टेक. तर पाट्याचं सामान घेतलेला, कोंबडी डायरेक्ट कापून घेतलेली मान, थंय जाऊन सोलूची हा.
स्नेह भोजन.
सोकाटन विकाटन सगळा घेतलेला असा. चला तर जाऊया पार्टेक.
एसी लाव, एसी लाव.
पावसात येसे.
जरासा लागता
चला तर चाललो आम्ही पार्टेक.
अन्नपूर्णा नदी.
ओ या young boy,
Oh yeah. Oh yeah.
lovely lovely man,
Lovely man.
Chummeshwari बाबा मस्त. किती किलो? चार किलो.
चार किलो, चार किलो.
फोन नाही आलं.
आपण आपण खाऊया. चला चला हो.
डोक्याला ताप आहे.
तर मंडळीनू
सगळं घेऊन जायचं आहे.
घेऊन ना वहिनी घसरडीवरनं खाली जायचं.
सांगल्याप्रमाणे पार्टीची सुरुवात झाली आहे. सकाळचे वाजलेले आहेत नऊ.
गौऱ्या उताने पडले.
आठ वाजता उठलो आम्ही.
कृष्णा वगैरे व्यवस्थित सामान पकडा.
हो आठ वाजल्यापासून रात्री झोपलो पाच वाजता आधी.
त्याच्याकडे देऊच ना कांडी बिंडी बाई.
आणि ए अंडी त्याच्यात आती झाला कुस्कर वाटतं त्याचा.
अंडी बिंडी पाहिजे माझ्याकडे देऊ नका.
नाही झालं काय.
तर लय भारी मजा येणार हा, बघत राहा पुढे एकदम कडाक.
दही बी घेतला मेला बरं केलं. त्याला कॉर्नफ्लॉवर घेतलं नाही रे.
तर मंडळीनू स्पॉटवर पोचलेले असो, म्हणजे थोडं स्पॉट पुढे हा. आता मी चाललो स्पॉटवर. हय जरा बुळबुळीत आहे, सावकाश हवा.
हम्म. जरा कष्टाचा रस्तो.
तर हो बघू शकता गवात हा वायसा काय जास्त नाही बॅना केलेला, म्हणजे रोजची वाट आहे कोणची तरी ही, म्हणजे बाग बागवाल्यांची वाट आहे, त्यामुळे बॅना केलेला असा, काय टेन्शन नाही, जास्त रान नाही वाढला. तर आत्ता आपण पोचलेला असो डायरेक्ट स्पॉटवर. पण माका वाटत नाही जेवण करूक खंयतरी जागा असात. चला तर इथून खाली जाऊचा जरा बुळबुळीता. तर बघू शकता आमच्या त्या स्पॉटला पाणी भरपूर आहे, म्हणजे जेवण करूक खंय जागाच नाही हा. तर आम्ही बघतोय भाई जेवण करूक खंय जागा बिगा हा काय. पाणी माप सकाळी सकाळी थंड लागता पाणी या बाय सौ. तर मंडळीनो हे बघा एवढ्या स्पॉटमध्ये आमका जेवण करू एवढी जागा माफ झाली. आणि बघू शकतास नजारो काय आता एक नंबर. ॲ हय हय उडी मारायची आणि डायरेक्ट डायरेक्ट खाली जायचा, एक नंबर, टेन्शन नाही.
पाऊस बारीक बारीक चालूच आहे, बघूया पाऊस जायत. पाऊसचा काय टेन्शन.
विश्वास बसत नाही की आमचे पैसे गेले म्हणून.
कोंबडा असाच आणलेला कापून मान, चला तो सोलून घेऊया.
तुला माहिती आहे भात माझा
ह्याला दे, ह्याला दे. चल बाबू.
हे बघ रांड्याच्या कागदाचा साईज कोण कॅन्सर व्हायचा.
बेकार असं
काळ हे बघ बहिणी, हे बघ दांडक्या बघ किती आहे.
जाऊला हे काय आहे? खैसून आणलं वडा?
एंड घाला, एंड घाला रे,
मास्क काढून टाकते.
ए एंड घाला.
अरे पेपर तर लागलाय, भरपूर उशीर झाला.
हे रांड्याच्या खायचं नसतं पेपर तो हे असतं त्याच्यात काय बोलतात.
इंक इंक ती बेकार.
हे अजून काप, अजून कापवण्या, अजून अजून वर जाऊ दे.
मग नंतर काय खाणार टाका नका, उकडणारच ना तांबडी.
पाहुण्या मी काय म्हणतो माहितीये, उकडणार पण त्याचे हे लागणार नाही तर ना.
कोण जा हे जातात.
त्याला पाण्याचा जार आहे माझा गुलाबी कलरचा,
हे अंडी घेऊन ये अंडी.
अरे अरे विकील फोन लाव, विकी आला असेल बत्ती लावून त्याला घेऊन या सांग.
भरून घेऊन या.
जरा पाणी पिऊन टाकाय.
ए या कृष्णा
ब्रिजरी होते.
काय काय टाकलं मध्ये?
मीठ टाकला, मीठ.
मसाला मसाला जाणार की
काय बहिणी रे मुंगी तरी म्हणते मला चावते काय.
तर ह्या आता भाज भाजूचा चिकन भाजूसाठी केलेला आणि अकडे केलेला आता हे बघ इकडे दाखव.
ग्रेव्ही.
आणि हा केलेला या चिकन ग्रेव्ही.
संतू येणार होता.
तू टोप खेळ ठेवलाय भाताल.
काय नाही मला भाताचा ते टोप घालून ठेवा लागेल.
पहिलं भात ठेवून घ्यावा रे. बंद कर आता, काही वस्तू बिस्तू आहेत.
ते पाटी आहे केवढी दिसते ती.
चला भाजू घेवा.
या पाहुण्यान बहिणीला नको ते मग चूल लावू चांगल्या.
अजूनही सांगतोय भात मग घराकडे देवा एका गाडीवर ना भात लावून हा ना, बाकी ह्याच्या लाकडावर सगळा बनवूया.
हम्म.
अजून पण सांगतोय मी, वेळ गेली नाही तांदूळ धुवच्या आधी
उलट परत आणि याक पेटत नाही आली वाऱ्यामुळे.
साफ सांगतोय म्हणूनच. ये
पाणी परवड्या.
अरे कापूर आणणार होता कापूर.
तांदूळ घेऊन जा घरी. हो
मग कापरान लगेच पेटती का?
अरे आता ह्याला किरणदा आणि गेले यांच्याकडे पाठवून द्या.
ते खय गेले ना
घरी गेले. हो.
होय, पैसे आणणार लगेच.
वर गेलतोय बघा.
ए मीठ आण रे.
खारीपाटणात आलो जास्त.
हे कुठे आहे आणलं ते?
काय नाही ती मिळी.
आहेत का?
हे बघ
मीठ करा भया.
ठेव त्या पिशवीत.
कशाला रे उकडायला मीठ हवं तुला?
हा मग
मीठ कमी आहे.
कशाला कमी आणलं?
काय म्हणजे मीठ कमी आहे म्हणून तरी नका काय.
फोन कोणा रे फोन?
इधर सांग.
जर चालू चालू.
हो, ह्याचे काय
हे हे का हे का नाही
शूटिंग होणार काय काय उतरलं का
हा
पैसे मी आणले नाही खाल्ले.
दाखव उतरलं.
तुझं अंड्याचं कधी आणतोस? विकी देतोय अंडे, रेडबुल त्याला हवी होती, मला पण हवी होती.
पेटली पेटली.
झाडांचं नियोजन बरोबर नाही दारी याचं. पोरांका काय व्हाया नको बघित नाही तुम्ही.
मला आधी होते साहित्य आणलं ते बघून तुमच्या तोंडा मारायला वाटतं खरोखर.
ह्याच्या मानेर पहिलं फिरवा, सकाळपासून फिरता एका कामाचं मदत नाही.
राणे का
मेल्यानू अरे घरात लहान मेलं असतं राहिलेलं.
ते
बस हे मेले हे मसाला मेले राजे तुला तुला समजत ना.
आता त्याला तरी पुरात
पाव लिटर त्याला आणलं नाही, अर्धा लिटर तरी आणलं.
आपण नुसतं चिकन आणलं का आता मासे गावले काय शिजत मला सांगा.
हो त्याला तरी पुरात का आता एवढा?
छे घंटा पुरत तळू आणि फळू
मग तू मला सांगतो हा तू मासे
ए त्याला आहे ना आणते.
बंटी
दहा वेळा गाड्या फिरवा.
हम्म.
उद्या शंभर रुपये द्या पटकन, त्याला घेऊन येतो. एवढीच पिशी घेऊन येते त्याला जा.
अर्धा लिटर आण,
त्याला
सगळंच त्याला सांगायला
अर्धा लिटरची पिशवी.
काय ते एकदाच काय त्याला सांगा त्याला काय असेल ते एकदाच काय त्याला सांगा.
होतं ना आणलं. एकदा का थंड एक आणा सांग, पैसे देतो मी.
मग सांगतो सांगते का शंभर दिले
टमाटे भरपूर झाले ते.
शंभरात काय त्याला तेल त्याला थम्सअप त्याला.
ते सांगतो.
तुमचा विचार ते पुरात काय तळलेला त्याला चिकन होईत काय तळलेला त्याला?
नाही पुरूचा नाही नाही रे, मासे पण येतले. कसा पुरतला पावले
टेन्शन घेऊ नको, रात्री तुमका ते हजार हजार.
टेन्शन पैसे मला आधी मटेरियल बघून मला राग आला.
ना मोबाईल द्या.
हो काय टेन्शन घेऊ नको.
चालू होतं बंद कर.
त्याला सांगितलं
थांबेल पुन्हा का ते
जरा आला की शूटिंग बघ हे.
ए, एवढं कशात तेल
तेल आणलं अजून एक पिशवी आणतोय तो आहे.
जाऊ दे, काय नको,
तळायचं तळायचं आहे
उरलेलं तेल तिकडे मारायचं.
हे तळायचं आहे तळणीचं.
तळून काढतो हा.
हो लॉलीपॉप नको तुम्हाला
मी म्हणतो भाजतो असेल ह्याच्या.
चुलीर शे
हो
तुमका भाजलेला आवडते
हो मॅ आग पेटत नाही
चूल पेटणार आहे.
त्या दिवशी बनव तसाच केलं नाही माका.
बाई
हाव का दे करू का दिलेले नाही.
म्हणून अंडा बिंडा टाकलाय तर मस्त होता एकदम कडकडीत.
कलेजा पेटा आणलेलं कसलो करून दिलेलं संध्याकाळी खाल्याने चावता चावू
ही तो तो बघ तो बघ.
काय रे आतापासून रांडेच्या
काय नाही बोललेलं.
नाही नाही बघ बघ वर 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 कर वर कर वर कर.
रे रांडेच्या आता.
आई
ए,
काय बोललो तुम्हाला? तो आणणार तो आणणार.
लाडानो
साईज ऑर what.
आता येशील माझं माझं नाही ना
का आता आला रे
गाडी गाडी होती इथं.
ऐक ऐक तरी तुझं गेलास नाही ना तुझं गेलास सांग.
पुरा कामता फिरलाय त्याला विचार. तू सांगितलं मंदिराजवळ आतल्या हो विचार त्याला.
इथे खायच्या ते राणीवाडीच्या तुम्ही तिथे आला नाही आलात, आमची गाडी नाही होती.
घंटा थंय गाडी
अरे ह्याला माहिती तर राण्या गाडी मग शटर दिसणार असून ते तुमचं कसं आहे ना काम.
तू तू बा बा मी टोप टोप त्याच्यात टाकून देईन.
त्याच्यासाठी
छाटा पण काय माझा छाटा जाऊन जातात एक एक सुद्धा कोणता
चल ये, मी चाललो आहे चल, गाडी चालते.
देव टाकून
कुठं?
आवाज कमी करा, आवाज येतो ना कोणता.
भाई
जांभळी जागेवर थांबायचं.
स्टार्ट.
तर मित्रांनो आता मासो इलेलो असा, आता आपण मासो साफ करून घेऊया. फक्त फोडी काढून घ्यायचे होत आपल्या. चला तर फोडी काढून घेऊया. बंद केला.
थांब रे थांब आता.
फ्राय करून झालंय चांगलं.
अच्छा आडवे.
फ्राय केलंय चांगलं.
काय केलेलं आहे चांगलं आता बघा तुम्ही.
खाऊन बघा आता.
खाऊन बघा आता. एक नंबर टेस्ट झाली आहे.
बाईला देवाकडून मला आम्ही खालच नाही, उष्टावर पण नाही सांगतो.
मी काय होतो मला किरणदा
आम्ही पण नाही खाल्लं. आता आम्ही एक एक फोड
टेस्ट और what.
मी पण ही अर्धी फोड दुसरी मीच बसलो होतो.
पाहुणे, याच्यावर घे ना, याच्यात टाक फोडणी, फोडणी टाक याच्यावर घे.
याकडे घे.
अरे पाहुण्या त्यात
व्हिडिओ करू.
इकडे वरण वरण घे, वरण घे, वरण घे.
नेटच चालू करूक नव्हतं. हे रेंज हा दीपिका.
काय म्हणतं?
जीवल आहे.
नमस्कार मित्रांनो, पवन कोकण या चॅनलमध्ये तुमचं welcome करतो. नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो.
महाराष्ट्रातलं हे कोटकामते हे देवगड तालुक्यातलं गाव. या गावातलं कोटकामते भगवती मंदिरा दसरा उत्सव असतो दहा दिवस. त्याच्यानंतर आज काल दसरा झाला आणि त्यानंतर आज हा शुक्रवार शुक्रवार आम्ही हा आता नदीत साजरा करत आहोत. इथे आमचे मित्र परिवार भाचे हे सगळं जेवण वगैरे इथे घेऊन येतात, तयार करतात सगळं. आम्ही आता हा नदीतला काडवी मासा पकडलेला आहे आणि तो आता इथे चुली चूल करून इथे तयार करण्यात येत आहे. हे अनिल लाड आमचे, ते रेसिपी त्यांनी केलेली आहे आणि ही आहे रेसिपी काडवीची. त्याच्यानंतर प्रवन पवन राजपूत हे सुद्धा रेसिपीला दोघेजण. हे तसंच हे गावठी चिकन बनवलेलं आहे, तेलवालं गावठी चिकन.
ओके, एक नंबर.
जेवण आम्ही.
मला द्या भरून.
अरे हो, हा भात आहे ना तो काय?
हा, पहिले लावू नको.
आत्मी ठिकूर खातो, आजने ठिकूर खातो.
आणि हय गावला हो, हय राम बघ.
दोन अडीच हवं हे तोंड असलं, हे बघ, हे तोंड असलं ठिकराचं.
ह्या काय मारतो
सुरी नाही रांड्याच्यानं काय नाही नेलेली.
काय दिसणार नाही बघ.
प्यार करू ये कैसे हो गया.
ते रांडेचे.